जय शिवराय मित्रांनो, बऱ्याच मुली मुलांचे असे डाऊट आहेत, सर आम्ही जर 10 ह्या कंपनीमध्ये जर जॉईनिंग केली तर आम्हाला तुम्ही शिकवतान का, किंवा याच्यात पैसे डबल डबल इन्व्हेस्टमेंट करावं लागतात का, याच्यात काम काय करायचं, असे भरपूर डाऊट आहेत. तर हे व्हिडिओ त्यासाठीच बनवते, तुमच्या ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डाऊट क्लिअर होतात. फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला समजेल तुमचे डाऊट वगैरे सगळे क्लिअर होतात. ओके, तर मित्रांनो 10 जर कंपनीमध्ये तुम्ही जॉईनिंग केली तर तुम्हाला याच्यामध्ये एक वर्ष इन्व्हेस्टमेंट करावं लागतात, बरोबर. पैसे फक्त एक वर्षच लावावं लागतात. आपल्या कंपनीचं सर्वात मोठं पॅकेज आहे ब्रह्मास्त्र पॅकेज, ते आहे 7,000 रुपयाचं. तर तुम्ही ते 7,000 रुपये जर एक वर्ष पे केले तर तुम्हाला याच्यातून अनलिमिटेड पैसे कमवतात, म्हणजे मंथली तुम्ही 20 ते 40,000 रुपये मंथली कमवू शकतात, बरोबर. तर मित्रांनो दुसरा डाऊट राहिला तुमचा, तर तुम्हाला शिकवणार कोण, ट्रेनिंग कोण देणार, बरोबर. तर सर्वांची जे नवीन जॉईनिंग करतात त्यांचे दर दिवस पण नाईटला 8 वाजता ट्रेनिंग सिरीज घेतली जाते. दर दिवस त्यांचे 3 ते 4 दिवस त्याला ट्रेनिंग सिरीज दिली जाते. त्या ट्रेनिंग सिरीजमध्ये प्रोफेशनल शिकवलं जातं त्यांना तुमच्या ह्या अँड्रॉइड मोबाईलचा वापर करून पैसे कसे कमवायचे, बरोबर. तर तुमचा हा पण डाऊट क्लिअर झाला असं. आता आम्हाला शिकवणार कोण, काय करणार, तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला प्रोफेशनल ट्रेनिंग दिली जाते. किंवा तुम्ही ट्रेनिंग पण नाही घेतली कंपनीनं तर तुम्हाला जे तुम्ही ज्याच्याकडून जॉईनिंग केली ते तुम्हाला शिकवतंय, त्याला ट्रेनिंग सिरीज तुमची घ्यावाच लागते, बरोबर. कारण तुम्ही त्याच्याकडे पे केले राहते, तुम्ही त्याच्याकडे पैसे वगैरे लावलेले राहते, बरोबर. त्यामुळं तुम्हाला त्याला ट्रेनिंग सिरीज देणं भागच आहे. आणि दुसरी गोष्ट राहिली मित्रांनो, आता याच्यामध्ये तुम्हाला पैसे वगैरे कसे कमवायचे, याच्यामध्ये काम काय करायचं. तर मित्रांनो पैसे कसे कमवायचे किंवा काम काय करायचं हे सगळं तुम्हाला एक ट्रेनिंग सिरीज देतात का, त्या ट्रेनिंग सिरीजमध्ये प्रोफेशनल शिकवलं जाते. याच्यामध्ये काम काय करावं लागते, कसे पैसे कमावं लागतात किंवा कसे पैसे येणार राहते, कसे कसे आपल्याला पैसे अकाउंटमध्ये घ्यायचे किंवा बँकमध्ये घ्यायचे, हे सगळं सगळं याच्यामध्ये ट्रेनिंग सिरीजमध्ये शिकवलं जातं. आणि तुम्हाला संपूर्ण अशी प्रोफेशनल ट्रेनिंग सिरीज दिली जाते आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवलं जातं ट्रेनिंग सिरीजमध्ये, बरोबर. तर आता तुमचे भरपूर असे काही डाऊट होते, तेवढे बरेच डाऊट क्लिअर पण झाले असताना तुम्हाला तुमच्यावाले कोण शिकवतोय कोण नाही, बरोबर आहे ना. तर तुम्हाला याच्यामध्ये तुम्ही ज्याच्याकडून जॉईनिंग केली का ते तुम्हाला सगळं ट्रेनिंग सिरीज वगैरे सगळं देतं, सगळं शिकवतं, पण कशा पद्धतीने पैसे कमवतात, काय कमवतात. आज जर तुम्ही कोणाच्या व्हॉट्सअपला जर कनेक्ट असताना बरोबर बघत असताना जर स्टेटस वगैरे बाबा हे 10,000 कमवतोय, 8,000 कमवतोय, दर डेली ज्याची इन्कम राहते 2,000 3,000 रुपये, बरोबर. तर ते पण मित्रांनो ह्या मोबाईलचा वापर करूनच कमवतोय. आणि तुम्हाला ह्याच्याबद्दल अशा काही किल्स शिकवल्या जातात, काही डॉक्युमेंट असे किल्स दिले जातात, तुम्ही त्या किल्सचा वापर करून ह्या मोबाईलवरून पैसे कमवू शकतात, बरोबर. आपल्याला फक्त आपल्याकडे फक्त एक ते 2 तास वेळ पाहिजे आणि एक अँड्रॉइड मोबाईल पाहिजे आणि 1.5 GB data, बस एवढं असलं तरी आपण ह्याच्या मदतीनं डेलीला 2,000 ते 3,000 रुपये डेली बस कमवू शकतो. तर बरोबर मित्रांनो, तुमचे आता भरपूर काय डाऊट होते तेवढे बरेच काही क्लिअर झाले असते, बरोबर. तर याच्यामध्ये मित्रांनो वन टाईमच इन्व्हेस्टमेंट राहते. वन टाईम इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर आपल्याला सगळं शिकवलं जातं आणि इन्व्हेस्टमेंट करावंच लागते मित्रांनो. फ्रीमध्ये याच्यामध्ये काहीच भेटत नाही, ओके. तर फ्रीमध्ये काहीच भेटत नसते मित्रांनो, सगळं तुम्हाला काही ना काहीतरी विकत घ्यावं लागतं. याच्यामध्ये फक्त एवढीच खास गोष्ट आहे ना, आपला इथं कोणी मालक राहतंय ना कोणी आपला इथं नोकर म्हणून आपण कोणाच्या हाताखाली नोकर, बरोबर. आपला मोबाईल आपण बस कंपनीवाले, तर ते ज्याच्याकडून तुम्ही जॉईनिंग केली बस त्याचा तुम्हाला कॉल येणार, दुसरं कोणाचा कॉल येणार नाही, काय नाही काय नाही. ते तुम्हाला शिकवणार किंवा ट्रेनिंग स्ट्रेस वगैरे असली तुम्हाला ग्रुपमध्ये लिंक वगैरे सगळ्या भेटून जाते, टेलिग्राम वगैरे सगळं तुम्हाला कंपनीचे जेवढं सोशल मीडिया हँडलिंग आहे तेवढं संपूर्ण लिंक दिल्या जातात. तुम्ही सगळे जॉईन झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर डेली बसला लिंक भेटते संपूर्ण, म्हणजे कंपनीचं काय पण अपडेट वगैरे असलं त्या याच्यावर टेलिग्राम वगैरे तुम्हाला किंवा यूट्यूब चॅनल किंवा इंस्टा ID वगैरे संपूर्ण भेटून जात राहतं. त्याच्यावर तुम्हाला सगळं शिकवलं जाते, बरोबर. म्हणजे सगळे अपडेट वगैरे दिले जाते. तर ज्यांना पण बिझनेस स्टार्ट करायचा किंवा स्टार्ट करणार आहे, तर आम्हाला वाटत आहे बाबा मला स्टार्ट करायचं पण मला हे समजणं काय काम करायचं कसं करायचं, तर हे तुम्हाला सगळं शिकवलं जाते काय काम करायचं काय नाही, बरोबर. तर बाकी मित्रांनो व्हिडिओ तर समजला असेल, तुमचे काय डाऊट होते ते पण क्लिअर झाले असतील, बरोबर. तर बाकी भेटून एक व्हिडिओमध्ये, बाय सर्वांना.